दादा हॅलो हॅलो तुम्ही रेंज मध्ये फोन तर लावायचा तुम्हाला असं आहे हॅलो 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 ती गाडी आपली आरटीओ साहेबांनी परांड्यात पकडली त्यांना म्हणलं मी साहेब गाडी घेऊन आठच दिवस झाल्यात त्यांनी गाडी धरली आणि परांड्यात पोलीस स्टेशन मध्ये बस स्टेशन मध्ये आणून लावली काटा करून त्या वाड खावलेला काळ्या मातीचा डिसाइड आहे त्यावर फोन देत आरटीओला हवा देत साहेब गाईक एकवीस मिनिट हॅलो ओमराजे बोलतोय साहेब नमस्कार अरे ते आज मेरा मोठे कॉन्ट्रॅक्टर की त्यांच्या गाड्या चालत्या गिरीबाला कशाला बेजार करायला तरी कसं जागा असतो एखादी गाडी गाडी पकडून एकटा झाला केस पण झाले सगळं झाले गाडी पकडून एक तासाच्या वर झाले तेवढं काही करा मदत करा त्याला मदत करायला दंड भरला सोडला होतो गाडी आणि तुमच्या गाडीत जर दम असेल ना तर हे हो ना तुमच्या जर दम असेल शेतकऱ्याच्या hmm. नीरपागारला तुम्हाला सांगतो नका सगळ लहान माणसाला तुमच्या दम आहे ना तर कॉन्ट्रॅक्टरच्या गाड्या धरा जाऊन तुम्ही आजमेराच्या मोठ्या मोठ्या कामावर चालतात का ते ओव्हरलोड चालत नाही त्या का अंडरलोड असतात का त्या गाड्या हा चालतात दोन सरांना नाही नाही कशाच कशा असतात त्या गाड्या आता कसं सांगता सर कसं सांगता येणार म्हणजे माहित नाही का दिसत नाही का डोळ्याला डोळ्या दिसत सर काय नाव शिंदे बोलतो सर याद राखा पुन्हा जर सामान्य माणसाची गाडी पकडली तर हो सर तर मदत करा सोडा त्याला हो, हो।